नमस्कार. मागच्या आपण काही दिवस बघतोय, nifty जवळपास 1000 प्लस पॉईंटने डाऊन झालेले आहे. त्याच्यानंतर सेन्सेक्स 5000 प्लस पॉईंट डाऊन झालेला आहे. bank nifty खाली आलेली आहे. तर सगळीकडं जरा घबराटीचं वातावरण आहे की बाबा काय होईल आता पुढं, काय होणार आहे पुढं, सगळे पोर्टफोलिओ रेडमध्ये आहेत, काय होणार, सगळी चिंता आपल्याला लागलेली आहे. त्याला अनुसरून आपला हा आजचा व्हिडिओ बनवतो आहे. तर 2-3 गोष्टी आहेत, त्यामुळं थोडं या गोष्टी सगळ्या घडतायत, घडलेल्या आहेत. एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या फॉलच्या आधीचं मार्केट जर बघितलं ना आपण, या फॉलच्या आधीचं तर कंटिन्युअस मार्केट वर गेलेले आहे. वर वर nifty, bank nifty बघा, सेन्सेक्स बघा, कंटिन्युअस मार्केट वर गेलेले. मग कुठंतरी थांबणार ना ते, राईट? मग आपण जसं म्हणतो की ओव्हरबॉट लेवल जिथं आली ना तिथून मार्केट थोडंसं कोलॅप्स तर होणारच ना, ठीक आहे. म्हणजे ओव्हरबॉट मार्केट झालं होतं, खूप दिवस मार्केट कंटिन्यू वाढलं होतं, हे एक सगळ्यात महत्त्वाचं रिझन. बाकी मग US Fed meeting आहे या महिन्यामध्ये, रेट कटचे चान्सेस आहेत, ते आपण त्याचं पण फिअर, त्याची पण भीती मनामध्ये आहे इन्व्हेस्टर लोकांच्या. US unemployment data हा पण एक फॅक्टर आहे आणि US इन्फ्लेशनचा सुद्धा कन्सर्न आहे या सगळ्या गोष्टींमध्ये. बरं, राहतो मुद्दा कुठला, तर आता पुढे काय करायचं, तर पुढं काय नाही करायचं, पुढं वेट अँड वॉच भूमिका ठेवावी असं माझं मत आहे, ठीक आहे. Because बाकीच्या गोष्टी आता हे मोमेंटम जर हे बघा, हे होणार होतच राहणार. मार्केट कंटिन्युअस वर गेलेले, खाली येणार. मग जर खाली नाही आलं, समजा कंटिन्यू मार्केट वाढतंय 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 वाढतंय, जर मार्केट खाली आलं नाही तर अजून वर जाणारच नाही ना, येतं लक्षात, वर जाणारच नाही ना. त्यामुळं वर जायचं असेल तर मग थोडंसं काही अंशी मार्केट रेड झोनमध्ये दिसणारच आपल्याला. Stock market is design to go up हे नेहमी मी म्हणत आलेलो आहे. सो आपल्या इकॉनॉमीवर विश्वास ठेवायचा, आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेवर विश्वास ठेवायचा, होल्ड करायची पोझिशन, काही प्रॉब्लेम नाही आहे. थोडं काही काळ लागेल पण मार्केट परत रिकव्हरी देऊ शकेल आणि आपलं खूप फ्युचर ब्राईट आहे, खूप फ्युचर ब्राईट आहे आपल्या स्टॉक मार्केटचं, आपल्या कंट्रीचं, सगळ्याच गोष्टींचं. आता आपण सगळ्या घडामोडी बघतोय की कशा पद्धतीने आपल्या देशाचे बाकी देशाचे संबंध सगळे दृढ होत चाललेले आहेत. सो it's time. मी तर असं म्हणेन की ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी तुमच्या लेवलला, तुमच्या रिस्क ॲपेटाईटवर काम करून थोडीफार थोडीफार इन्व्हेस्टमेंट चालू ठेवा मिडियम टू लाँग टर्मसाठी. I am not talking about short term, long टर्मसाठी नक्कीच हे फायदेशीर या गोष्टी ठरू शकतात. व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. आपण भेटत राहू. Thank you, धन्यवाद.